हाय सगळ्यांना नमस्कार. कशा आहात सगळे यूट्यूब फॅमिली? मस्त मजेत ना? तर मी पण मस्त मजेतच आहे. तर बघा, काल मी लाडक्या बहिणीविषयी आणि लाडकी बहीण कशी सौर सुरक्षित राहीन ह्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. आज मी त्याच्यावर नाही व्हिडिओ बनवणार, माझं दुसरं कंटेंट आहे, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवणारच आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. तर माझा व्हिडिओ आहे मेकअप. आजकाल जी मेकअप थापून, चेहऱ्यावर मेकअप थापून फिल्टर लावून जी व्हिडिओ बनवतात आणि जे ईदभर कपड्यावर नाचणारी हे ते हे असलं जे असतं, असलं पब्लिकला लई पटतं. असलं म्हणजे भरपूर त्याला व्ह्यूज येतात, त्याला भरपूर तसले व्हिडिओ बघतात. ठीक आहे, मान्य, बघा तो व्हिडिओ, तसले व्हिडिओ बघा म्हणत नाही मी. पण जी घर चालवतात गृहिणी, घरातले शाळा, लेक मुलं मुलांची शाळा, घरातल्या स्वयंपाक, घर परपंच जी बघतात का, तेवढं करून पण यूट्यूब चॅनल चालवतात, त्यांचं पण बघा ना व्हिडिओ. आणि त्यांच्यापासून काय शिकता आलं तर त्यांचं पण थोडंसं घ्या, ज्ञान घ्या, काही शिकाय येईन, शिकता येईन, स्वयंपाक म्हणा काय म्हणा, त्यांच्यापासून पण थोडंसं तुम्हाला प्रकाश पडन, डोक्यात उजेड पडन आणि जरा बरं वाटन की बाबा ही कशी, म्हणजे मी म्हणत नाही की जमाना पुढं गेलेला आहे की तुम्ही असं करू नका तसं करू नका, असं म्हणत नाही मी की तुम्ही असले कपडे घालू नका तसले कपडे घालू नका. घाला, तुम्हाला जशी कपडे घालायचे तशी घाला, मेकअप करायचा आहे मेकअप करा. पण मला जी पब्लिकचे व्हिडिओ जी बघतात त्यांना कसले कसले व्हिडिओ, आता ही बघा मी भरपूर तिकडची काय म्हणतात त्याला यू पी बिहारची बरेच व्हिडिओ बघितलेले माझ्या येतात मोबाईल, एक व्हिडिओ बघितला का ते सारखे खाली खाली येतात, तर तसे व्हिडिओ पटतात, बरेच लोक तसले व्हिडिओ भरपूर बघतात. मग ती कसे व्हिडिओ असतात तुम्हाला तर माहिती आहे, ती ना की आपल्या लेकरांच्या हातात मोबाईल गेला का ते व्हिडिओ आला तर आपल्याला लाज वाटते, असं त्यांचे व्हिडिओ असतात. मग तशा व्हिडिओला भरपूर लोक येतात आणि आपल्यातली भरपूर तेवढी नाहीत, पण त्याच्यापैकी निम्मी तरी लोक तशी व्हिडिओ बनवतात. परत लाली लिपस्टिक लाल भडकभट केलेलं हे असं, म्हणून मी आज मुद्दाम लाली लिपस्टिक लावून बसलेली. तर मी कधी लावत नाही पण आज मुद्दाम लावली, बघू म्हणलं काय आपल्याला पब्लिक बोलते, आपल्या यूट्यूब फॅमिलीला, आपल्या सबस्क्रायबरला हे असे व्हिडिओ आवडतात का. म्हणजे माझं कंटेंट वेगळं आहे, कंटेंट मी बोलते तोच आहे, पण मेकअपचे हे असा मेकअप थापलेले हे असे व्हिडिओ आवडतात का, ह्याच्याबद्दल काहीतरी बोलावं म्हणलं, म्हणून मी त्याच्यावर व्हिडिओ बनवायला लागलेली. तर माझं म्हणणं काय आहे, तसे पण व्हिडिओ बघा, मेकअप केलेले पण बघा, फायदेशीर असतात. पण माझा मुद्दा कुठं होता, ज्या घरातल्या गृहिणी आहे स्वयंपाक करून घरातलं सगळं परपंच लेकरं नवरा बघून जे यूट्यूब चॅनल चालवतात त्यांना काहीच क काडीचं वाचायला येत नाही, इंग्लिश तर नाहीच नाही, मराठी अडकत अडकत वाचतात, तेवढं करूनही ते टायटल थंबनेल ह्याला त्याला वाचायला लावून किंवा अडकत अडकत वाचूनही टायटल थंबनेल वाकडा तिकडा कसा काय आहे ना तेवढा लिहून बनवतात, व्हिडिओ बनवतात आणि व्हिडिओ अपलोड करतात यूट्यूब चॅनलवर. तर अशा व्हिडिओला जास्त व्ह्यूज नाहीत हो, कारण त्यांना मेकअप आणि बारकी शॉर्ट कपडे अशी घालणारे व्हिडिओ भरपूर पटतात. साडी, ड्रेस, गाऊन ह्या अशावरचे व्हिडिओ जास्त पटत नाहीत लोकांना, बरोबर आहे का? हे असं कसं बी वाकडं तिकडं नाचलेलं, हे काय काय नुसतं झिपरे हलवले, हे असं व्हिडिओ भरपूर पटतात, त्याला भरपूर शेअर, व्ह्यूज सगळं येतं. तसे बी बघा, मी म्हणत नाही की तसले व्हिडिओ बघू नका, पण आमच्यासारख्याकडून काहीतरी शिकता येईल तुम्हाला असं व्हिडिओ असतात आमच्यासारख्या गृहिणींचं, बायकांचं. मुली पण भरपूर यूट्यूब चॅनल चालवतात, मी म्हणत नाही का मुली असंच करतात किंवा तसंच करतात, मुलींचं पण भरपूर यूट्यूब चॅनल चालवतात, मोठ्या मोठ्या यूट्यूबर मुली आहेत, पण त्यांचे पण व्हिडिओ बघा ना, त्यांच्यापासून काहीतरी घेता आलं तर घ्या, की कसे व्हिडिओ बनवतात, किती चांगले बनवतात. मला एवढंच म्हणायचं आहे, आपल्या महाराष्ट्रातल्या जी गावठी बायका आहेत, महाराष्ट्रातल्या आपल्या भारतातल्या जी गावठी बायका आहेत, ज्या अडाणी आहेत, अनपढ आहेत, ज्याला वाचायला लिहायला येत नाही, अशा बायकांना तुम्ही पुढं न्या ना, अशा बायकांना द्या ना व्ह्यूज, शेअर करा, त्यांच्याकडून काहीतरी घ्या, शिका, त्यांचे व्हिडिओ बघा, त्यांच्या व्हिडिओमधून काहीतरी घेण्यासारखं असतं, काहीतरी शिकण्यासारखं असतं. त्यांना कमेंट करून सांगा तुम्ही की हे असं की तसं ते तसं, त्या पण थोड्या हुशार होते ना अजून, हुशार तर आहेच ऑलरेडी असतातच, पण तुमच्या बोलण्याने अजून जरा हुशार होत्या. तुमचं काय म्हणतात ना, कमेंट गेल्यावर काय म्हणतात त्याला, ती थोडं प्रोत्साहन येतं, बरं वाटतं आणि मग छान वाटतं व्हिडिओ, दुसरा व्हिडिओ बनवायला छान वाटतं माणसाला. तर त्याच्या त्याच्याबद्दल मी म्हणते, बरोबर आहे का? जर माझं काही चुकत असेल तर मला मैत्रिणीनं कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर माझं ही शॉर्ट कपडे घालण्याबद्दल किंवा मेकअप थापण्याबद्दल काहीच बोलणं नाही, का मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्या महाराष्ट्रातल्या जी गावठी बायका आहेत, जी स्वयंपाक, चूल आणि मूल एवढं बघतात आणि तेवढं बघून पण यूट्यूब चॅनल चालवतात, त्यांना काय मेकअप नसतं म्हणून वर ढकलतात की भारी नाही, त्यांचं बोलणं चांगलं नाही म्हणून वर ढकलतात, सोडून देतात त्यांची एवढी. अहो ते करतात काय, ते कशा कशा परिस्थितीतून यूट्यूब चॅनल चालवतात, घरच्यांनी घरच्यांच्या तोंडाला तोंड देऊन, परत गणागोताच्या, परत बरीच लोकं असतात नातेवाईक बोलणारे असतात यूट्यूबवर, अशी करते तशी करते, घरातलं दाखवते, हे दाखवते, नवरा बायकोची भांडणं दाखवते, ही बरेच बोलणारे असतात. मी एवढ्यांना तोंड देऊन ती कशी म्हणजे हँडल करते किंवा ती वाईट काय करते का यूट्यूबवर, फक्त घरातलं स्वयंपाक आणि हे ते दाखवती ह्याच्यासाठी. मग तुम्ही जर ह्यांना सपोर्ट केला चांगला तर ह्या पण पुढं जातील ना, जी शिकलेली आहे त्यांनी पण मला वाटतं चांगला सपोर्ट करावा किंवा घरात घरात बघावे त्यांचे व्हिडिओ की त्यांच्यापासून काय स्वयंपाक करतात, काय बोलतात, की यांचा कॉन्फिडन्स काय आहे. ह्या शाळा शिकलेल्या नाही काडीची पण तरी बी वाकडं तिकडं लिहून, माझं तर पहिलं नवीन नवीन यायचं वाकडं तिकडं, मला लिहिताच येत नव्हतं, जरा वेगळं वेगळं कसं तरी, म्हणजे कारण पहिल्यांदाच लिहिण्याची प्रॅक्टिस केली ना मी, बोलायला बी एवढं येत नव्हतं, लिहायला बी येत नव्हतं मला. आत्ता आता तरी जरा ते परफेक्ट वाचायला येते, मराठी, इंग्लिश तर येतच नाही, मराठी येतं कसं तरी वाचायला.
तर बघा कसा वाटला माझा हा व्हिडिओ आजचा. तर आपल्यासारख्या गावठी बायकांना जी अनपढ गवार आहेत असल्यांचं पण व्हिडिओ शेअर करा, असल्यांना पण जास्त जरा जास्तीत जास्त पब्लिक करा. कसे वाटतात व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये मला. आणि जर माझं काही चुकत असेल तर मनापासून मला माफ करा. जर माझं खरंच जर कोणाला बोलण्याचा माझ्या राग आला असेल तर माझं कोणाचं मन दुखवायचं हेतू नाही आहे. मला जे खरं आहे ते मी बोलते आणि माझ्या बोलण्याचा कोणाला राग येऊ देऊ नका. तर चला, व्हिडिओ मोठा होतोय, मोठा व्हिडिओ होणारच नाही. पाच ते सहा मिनटाचा सात मिनटाचा व्हिडिओ आहे, तर त्यासाठी व्हिडिओ क पूर्ण बघा तर तुम्हाला कळेल का मला काय बोलायचं आहे ते, मी काय बोलले. जर मागं स्क्रिप्ट नसन केला तर मागं जाऊन व्हिडिओ पूर्ण बघा. चला बाय.